नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. शूटिंगवरून परतणाऱ्या अभिनेत्रींच्या गाडीला अपघात झाला असून या अपघातात दोन अभिनेत्रींचा जागीच मृत्यू झालाय. भार्गवी आणि अनुषा रेड्डी अशी त्या अभिनेत्रींची नावे असून त्या तेलुगू मालिकांमध्ये काम करतात. या अपघातात कार चालकासह आणखी दोन अभिनेत्री गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर ओस्मानिया रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हातातील मोबाईल हिसकावून पळ काढणाऱ्या चोरासोबत फरफटत गेल्याने 21 वर्षीय तरुणी ट्रेनमधून पडल्याची घटना कुर्ला रेल्वे स्थानकात घडली आहे. यात तरुणीच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. रेल्वे पोलिसांनी मोबाईल चोराच्या मुसक्या आवळल्यात. उमेश गवळी असं त्याचं नाव असून तो सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर विविध प्रकरणात 9 गुन्हे दाखल आहेत.
It's not just an issue about the LGBT community, but it's under the large umbrella of justice and civil liberties.
Lok Sabha निवडणुकीत काँग्रेसचे दक्षिण मुंबईचे उमेदवार आणि मुंबईचे अध्यक्ष मिलिंद Deora यांनी मुंबईकरांना मालमत्ता कर न भरण्याचं आवाहन केलंय. शिवसेनेने मालमत्ता कर माफ करू असं आश्वासन देत मुंबईकरांची फसवणूक केली असल्याचा आरोप Milind Deora यांनी केलाय.
For me, when I think of long struggle, and I myself, as a member of parliament back in 2009, first spoke out against
Mumbai महापालिका निवडणुकीतील जाहीरनाम्यात शिवसेनेनं तसेच भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष Shelar यांनीही मुंबईत मालमत्ता कर रद्द करू असं आश्वासन दिलं होतं, मात्र अंमलबजावणी केली नाही असा आरोप मिलिंद Deora यांनी केलाय.
they were scrapping It reminds me of so many struggles over the years.
युती आघाडीच्या प्रचारावर मात करत आपल्या शाब्दिक आणि पुराव्यासह राज यांनी भाजपवर प्रहार चालवलाय. आता त्यांच्या पाठोपाठ मनसे महिला कार्यकर्त्याही भाजपविरोधी प्रचारात पुढे सरसावल्यात. जगायचं असेल तर भाजपला मतदान करू नका असे सांगत पुण्यातील मनसेच्या महिला कार्यकर्त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. आश्चर्य म्हणजे पुण्यातील महिला शहराध्यक्षा रुपाली ठोंबरे पाटील या स्वतः रिक्षा चालवत कार्यकर्त्यांसह हा प्रचार करत आहेत. पुण्यातील गर्दीच्या ठिकाणी फिरून त्या मतदारांना भाजपला मतदान न करण्याचं आवाहन करतायत. प्रत्येक नागरिकाने निवडणुकीत मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे असे निवडणुकीपूर्वी सांगण्यात येते. मात्र बुलढाण्यातील तरुणाने अनोख्या प्रकारे मतदानाचा हक्क बजावण्याचा संदेश दिलाय. बुलढाणा येथील एका नवरदेवाने बोहल्यावर चढण्यापूर्वी मतदान केलंय. विवेक महाकाळे असे या युवकाचे नाव आहे. लग्नाच्या दिवशी घाई गडबड असतानाही विवेकने सकाळी मतदान केंद्रावर जात मतदान केले. विशेष म्हणजे मतदान करताना त्याने नवरदेवाचा पोशाख घातला होता. या मतदानानंतर त्याचे इतर शहरात कौतुक होतंय. भाजप आमदार राजू कागे यांनी कर्नाटक मुख्यमंत्री HD Kumaraswamy यांच्यावरून वादग्रस्त विधान केलंय. नरेंद्र मोदी गोरे असून कुमारस्वामी काळ्या रंगाचे आहेत असे वक्तव्य त्यांनी केलंय. या वादग्रस्त विधानाच्या माध्यमातून कागे यांनी वर्णभेद केलाय. कागे यांच्या वक्तव्यावरून सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. तसेच अशा पद्धतीचे विधान केल्यास कागे यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्या चौकीदार चोर हेपेक्षा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या लावरे तो व्हिडिओ या वाक्याची सध्या सोशल मीडियावर जोरदार चर्चा आहे. पहिल्या सभेत त्यांनी पंतप्रधान मोदींची काही वर्षापूर्वीचे आणि आत्ताच्या विधानांचे व्हिडिओ दाखवून त्यांनी दिलेली आश्वासने किती फसवी आहेत या संदर्भात भाषण केले. पुराव्यांसकट राज यांनी केलेले हे भाषण नेटकऱ्यांच्या पसंतीस पडले. याच व्हिडिओचा धसका आता विरोधकांनी घेतल्याचे नेटकऱ्यांचे म्हणणे आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गुजरातमधील अवकाळी पावसामध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांबद्दल सहानुभूती दर्शवणारे ट्विट केल्याने काँग्रेसकडून त्यांना चांगलेच धारेवर धरण्यात आले. नरेंद्र मोदी तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, गुजरातचे नाही, अशी टीका करणारे ट्विट मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कमलनाथ यांनी केले. देशातील गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेश या तीन राज्यांत झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळामुळे 31 जणांचा मृत्यू झालाय. परंतु नरेंद्र मोदींनी वैयक्तिक ट्विट करताना केवळ गुजरातमधील नागरिकांविषयी सहानुभूती दाखवली. केंद्रीय जलसंसाधन मंत्री आणि भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्या उमा भारती यांनी काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांच्याबाबत वादग्रस्त विधान केलंय. दुर्ग येथे प्रचारासाठी गेलेल्या उमा भारती यांना प्रसारमाध्यमांनी प्रियंका गांधी यांच्या राजकारणातील सहभागाबाबत विचारले असता त्या म्हणाल्या, प्रियंका गांधी तर चोराच्या पत्नी आहेत, त्यांच्या पतीवर चोरीचा आरोप आहे, यामुळे संपूर्ण देश त्यांना याच नजरेने पाहणार, असं वादग्रस्त विधान उमा भारती यांनी केलंय. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.